मागील दोन वर्षांपासून रिक्त असलेल्या विधान परिषदेच्या सभापती पदासाठी आमदार राम शिंदे यांचं नाव चर्चेत आहे. आमदार शिंदे सभापती झाले तर भाजपला त्याचा नक्कीच फायदा होईल, पण नगर जिल्ह्याच्या राजकारणात नक्की काय होईल हे देखील पाहावं लागणार आहे. कारण राम शिंदे व विखे कुटुंबात मागील पाच वर्षांपासून शीतयुद्ध सुरू आहे. मग भाजप शिंदेंना सभापती करून विखेंचा करेक्ट कार्यक्रम करतय, शिंदेंना राज्यात घेऊन नगर जिल्ह्यातला विखे शिंदे वाद थांबवतय, हे देखील पाहावं लागेल. आमदार राम शिंदे यांच्या सभापती पदानंतर भाजपला राज्यात फायदा होईल, पण विखे नाराज होण्याची शक्यताही आहेच. तर मित्रांनो, आमदार राम शिंदे आणि सभापती पद याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. आता विधान परिषदेकडे जर पाहिलं तर विधान परिषदेचं सभापती पद ऑगस्ट दोन हजार बावीस पासून रिक्त आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांची मुदत संपल्यानंतर या पदावर नियुक्ती झालीच नाही. पावसाळी अधिवेशनात तरी हे पद भरलं जाईल अशी अपेक्षा होती, परंतु तसंही झालं नाही. मात्र आता विरोधकांनी ही बाब लावून धरल्यानं सभापती पदाची निवडणूक लवकरच मार्गी लागेल अशी शक्यता वाढली आहे. महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं मागील आठवड्यात राज्यपाल रमेश बैस यांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये हे पद भरावं असं निवेदन दिलं. गंमत म्हणजे या पदावर भाजपने जसा दावा केलाय तसाच दावा शिंदे गट आणि अजितदादा गटानेही केलाय. त्यामुळे आता ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली. मित्रांनो, आता हे पद जर भाजपच्या वाट्याला गेलं तर भाजप राम शिंदेनाच सभापती करेल या शक्यताही वाढल्यात. आता या ठिकाणी वेगवेगळी नावं जरी असली तरी आमदार राम शिंदे यांच्या शक्यता या ठिकाणी आहेत असं सध्या तरी दिसतंय. आता याचं कारण लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा ओबीसी वाद वाढला आणि या वादानं पोळल्यानंतर भाजपनं आता टाकाही पुंगून प्यायचं ठरवलं. येणाऱ्या विधानसभेमध्ये ओबीसी मतदार हाताशी ठेवायचा तर भाजपला नव्या चाली कराव्या लागतील हे तितकंच खरं. त्यामुळे विस्मरणात गेलेला माळी, धनगर, वंजारी अर्थात माधव पॅटर्न भाजप पुन्हा ऍक्टिव्ह करताना दिसतंय. भाजपच्या ज्येष्ठ नेत्या पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घेऊन भाजपने आपला पहिला बाण मारलाय. ओबीसी मधील नाराजगी दूर करण्यासाठीच पंकजा यांना भाजपनं संधी दिली. आता धनगर समाजाची मतं हातात ठेवायची असतील तर शिंदेंना सभापती करण्याची नामी संधी भाजप नक्कीच कॅच करेल.
वंजारी आणि धनगर समाजाची एक गठ्ठा मत हातात ठेवायची असतील तर भाजपला ही चाल खेळावीच लागेल. भाजप हा जो पक्ष आहे, या पक्षाचं जर आपण बारकाईने निरीक्षण केलं, त्याचे सर्व ध्येय धोरण जर आपण पाहिली तर भाजप हा पक्ष दूरदृष्टीचं राजकारण करतो हे दिसून येतं. भाजपच्या एका चालीमध्ये अनेक अर्थ दडलेले असतात. त्यामुळेच राम शिंदे यांना सभापती पदाची संधी दिली तर भाजपला नगर जिल्ह्यातही अनेक तीर मारता येणार आहेत, अनेक गणित साधे करता येणार आहेत. कारण लोकसभा निवडणुकीचा आपण जर विचार केला तर या लोकसभा निवडणुकीमध्ये Ahmednagar जिल्ह्यातील दोनही जागा महायुतीच्या हातच्या गेल्या. या दोनही जागा हरल्यानंतर महायुतीचे डोळे खटकन उघडले. शरद पवारांचा बालेकिल्ला समजला जाणारा नगर जिल्हा भाजपने सलग पंधरा वर्ष हातात ठेवला होता, परंतु यावेळी सगळी गणितच बिघडली. नगर दक्षिण आणि शिर्डी या दोनही जागा मोठ्या फरकानं हातून गेल्या. मराठा आरक्षण असेल, शेतकऱ्याची नाराजगी असेल, ओबीसीचा संघर्ष असेल, अशी महायुतीच्या पराभवाची अनेक कारणे समोर आली. आता ही कारणं असली तरी नगर जिल्ह्यामध्ये भाजपमध्ये असणारी अंतर्गत धुसफूस हे देखील या दोन जागांच्या पराभवाचं मुख्य कारण होतं, हे सर्वश्रुत आहे. Ahmednagar जिल्ह्यातील महायुतीच्या सगळ्याच नेत्यांनी हे कारण खाजगीत मान्य केलं. विखे शिंदे वाद असेल, विखे कोल्हे वाद असेल, या दोन्ही वादामध्ये भाजपचे कार्यकर्ते विभागले गेले आणि त्यामुळेच भाजपचा पराभव झाला असं आता बोललं जात आहे. त्यामुळेच भाजप पुढचे जे काही ध्येय धोरण आहेत, गणित आहेत, ते एकदम दूरदृष्टी ठेवून आखेल हे नक्की. आणि त्यामुळेच विखे शिंदे वाद थांबवायचा असेल तर आमदार राम शिंदे यांना राज्य पातळीवर संधी देणं आवश्यक बनलंय. म्हणूनच शिंदेंना सभापती पदाची लॉटरी लागण्याची शक्यता वाढली आहे. आता याच मुद्द्याची दुसरीही बाजू आपण पाहू. अर्थात आम्ही जे सांगतोय या सर्व शक्यता आहेत, पण त्याच्याकडे डोळे झाक करूनही जमणार नाही. विखे पितापुत्रांनी गेल्या आठवड्यात थेट दिल्ली गाठली. त्यावेळी त्यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेटही घेतली. या भेटीत काय झालं असेल या शक्यता आम्ही यापूर्वीच्या एका व्हिडिओत मांडल्यात. त्याच शक्यतांपैकी एक शक्यता होती राम शिंदे यांच्या नाराजगीचं प्रकरण. आता राम शिंदे यांनी लोकसभेला शंभर टक्के सुजय विखेंचंच काम केलंय हे नक्की, पण असं असलं तरी ते काम मतदानातून दिसलं नाही.
आमदार राम शिंदे यांच्या स्वतःच्या तालुक्यातूनही विखेंना लीड मिळालं नाही. त्यामुळे हा वाद थांबवून भविष्यात जिल्ह्यात एक हाती राजकारण करण्याला संधी मिळावी यासाठीच कदाचित विखेंनी अमित शहांची भेट घेतली असावी. राम शिंदे यांना सभापती पदाची संधी द्या अशी विनंती केली असावी. आता अशी विनंती करण्यामागे काय कारण आहे? याचं कारण म्हणजे विखेंना आपल्या राजकारणात कुणी ढवळाढवळ केलेली आवडत नाही. तसंही विखे हे जिल्हा भाजपचे सर्वात ज्येष्ठ नेते आहेत. त्यामुळे शिंदे किंवा कोल्हे यांच्या वादामध्ये आपलंच नुकसान होतंय हे हेरून विखेंनीच शिंदेंना सभापती करा असा आग्रह धरला असेल असंही म्हणता येतं. आता आमदार राम शिंदे यांना जर सभापती केलं तर भाजपला ओबीसी मतांचा फायदा होऊ शकतो. आमदार राम शिंदे यांना सभापती केलं तर नगर जिल्ह्यातला विखे शिंदे हा वाद कायमचा थांबू शकतो. आता याच मुद्द्याला तिसरी बाजू देखील आहे. आता ही तिसरी बाजू म्हणजे भाजपला दक्षिणेत होणारा फायदा. Ahmednagar जिल्ह्यामध्ये उत्तर आणि दक्षिण असं जर दोन मतदारसंघ पाहिले तर दक्षिणेमध्ये भाजपला फायदा होऊ शकतो. नगर दक्षिणेचा जर बारकाईने विचार केला तर इथे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. या सहाही मतदारसंघामध्ये ओबीसी मतदान लक्षणीय आहे. शेवगाव पाथर्डी असेल, कर्जत जामखेड असेल किंवा पारनेर असेल, या ठिकाणी ओबीसी मतदार जास्त आहे. याच्यामध्ये पारनेरमध्ये तर ही संख्या लक्षणीय आहे. आता आमदार राम शिंदे यांना जर सभापती पदाची संधी दिली तर विखे शिंदे वादाने ढवळलेलं राजकारण शांत होईल. शिवाय शिंदे यांना संधी देऊन भाजपने विखेंचा करेक्ट कार्यक्रम केला असा चुकीचा का होईना पण तो संदेश जाऊन भाजपला फायदा होईल. आता आम्ही सांगतोय त्या सर्व शक्यता आहेत, पण याच शक्यतांवर भविष्यातील राजकारण नक्की फिरणार हे तितकंच खरं. मित्रांनो, भाजप आमदार राम शिंदे यांना सभापतीपद देईल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.